आता ही शंकरपाळीच बघा ना, फक्त एकच नाही तर एकूण एक प्रत्येक शंकरपाळीला किती सारे लेअर सुटलेले आहेत, अगदी मोजता येणार नाही इतके. आणि शंकरपाळी देखील खूप खुसखुशीत झाली आहे, जरासुद्धा तेलकट नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे ही शंकरपाळी बनवताना मी जरासुद्धा तुपाचं मोहन वापरलेलं नाहीये. आणि आणखी एक गंमत सांगू का, या करताना भांड्यांचा पसारा देखील कमीच होणार आहे. याचं कारण तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. नमस्कार, मी तेजश्री, खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेचच खुसखुशीत शंकरपाळीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. गौरी गणपती येत आहे म्हटल्यानंतर असे गोडधोड फराळाचे प्रकार व्हायलाच हवेत. तर ही शंकरपाळी मी अर्धा किलो मैद्याची बनवतीये, त्याकरिता 250 ग्रॅम म्हणजेच 1 कप साखर आणि त्याच कपाने 1 कप पाणी घेतलंय. या ठिकाणी मी कढाईचा वापर करतेय, याचं कारण तुम्हाला पुढे समजेल. आता सेम कपाने घेऊयात पाऊण कप कोणत्याही प्रकारचं रिफाईंड तेल, कारण बऱ्याच जणांना तूप आवडतच नाही किंवा तुपाची कॉस्ट ही जास्त असते आणि तुम्ही जर व्यावसायिक असाल तर तुमच्याकरिता तेल हे जरा परवडणारच आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी तेल वापरू शकता. पण ज्यांना तूपच वापरायचं आहे तर सेम क्वांटिटीमध्ये त्यांनी तूप घेतलं तरी देखील चालणार आहे. आता गॅस एकदम कमी आचेवर चालू करायचा आहे आणि हे मिश्रण सतत चमच्याने ढवळत राहायचं आहे. आपल्याला या ठिकाणी फक्त साखर विरघळण्याची वाट बघायची आहे, मिश्रणाला जरासुद्धा उकळी काढून घ्यायची नाहीये. तर बघा, काही वेळातच आपली साखर पूर्णतः विरघळली गेली आहे, मिश्रण हलकसं कोमट झालेलं आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे एकदम थंड करून घेऊयात. तर बघा, काही वेळातच आपलं हे मिश्रण एकदम छान असं थंड झालेलं आहे. यामध्ये मी तुम्हाला बोटही बुडवून दाखवते. बघा, जरासुद्धा बोटाला गरमपणा जाणवत नाहीये. तर बघा, या ठिकाणी महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, तयार करून घेतलेलं मिश्रण एकदम थंडच असावं, नाहीतर मग शंकरपाळी कडक होऊ शकतात. आता घेऊयात अर्धा किलो मैदा, पण याचं प्रमाण ना मी तुम्हाला मगाशी ज्या कपाने इतर साहित्य मोजलं त्या कपाने देखील दाखवते. आणि मी मगाशी म्हणाले होते ना मी कढाईचा वापर का करते ते सांगते. तर बघा, मला या ठिकाणी जास्त भांडी भरवण्याची अजिबात गरज नाहीये, मी याच कढाईमध्ये कणिक भिजवून घेणार आहे. तर सुरुवातीला हलक्या हाताने प्रेस करून 1 कप मैदा घातला. हा मी या पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा दुसरा कप मैद्याचा टाकते. आपल्याला हे जसजसं आपण मैदा टाकत चालतोय ना तसतसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पण हे कणिक भिजवत असताना जास्तही जोर लावून मळण्याची गरज नाहीये, अगदी हलक्या हाताने फक्त आपल्याला हे संपूर्ण मिश्रण एका ठिकाणी गोळा करून घ्यायचंय, ज्यामुळे ना मैद्यामध्ये एकसारख्या लेयर्स ऑलरेडी तयारच राहतात, ज्या तेलात गेल्यानंतर मस्त अशा फुलतात. आता पुन्हा एकदा तिसरा कप मैद्याचा घातलाय. तर बघा, अर्धा किलो मैद्यामध्ये साधारणतः मेजरिंग कपने म्हणजे 250 mlच्या मेजरिंग कपने साधारणतः 3.5 कप मैदा हा भरतो, अगदी हलक्या हाताने प्रेस करून घेतला तर.
तर अशा पद्धतीने संपूर्ण मी 3.5 कप मैदा या ठिकाणी वापरलेला आहे आणि या स्वरूपाचं हलकसं घट्टसर आपलं शंकरपाळ्याचं कणिक भिजवून तयार झालंय. आता जर तुमच्याकडे परफेक्ट वजनी प्रमाणामध्ये मैदा नसेल तर काय करायचं, अशीच एखादी घरातील छोटीशी वाटी, ग्लास ज्याने साखर, पाणी, तेल मोजून घ्यायचं, हलकसं गरम करून घ्यायचं आणि त्या मिश्रणामध्ये मावेल इतका मैदा टाकायचा. अगदी अचूक प्रमाणामध्ये आणि परफेक्ट गोडीसह आपले शंकरपाळे या ठिकाणी तयार होता. आता तयार झालेलं मिश्रण 10 ते 15 मिनिटांकरिता झाकून जरा वेळ साईडला ठेवूयात, ज्यामुळे मैदा व्यवस्थित भिजेल. तर बघा, काही वेळानंतर आपला मैदा हलकासा फुलल्यासारखा जाणवतोय. लगेच याचे शंकरपाळे बनवायला घेऊयात. तर बघा, शंकरपाळी बनवण्याची ही पद्धत फारच सोपी आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं अचूक प्रमाण लक्षात ठेवण्याची गरज नाहीये. फक्त घरातील एखादं भांडं सेट करायचंय, त्याच मापाने साखर, पाणी आणि तेल मोजून घ्यायचं आणि या मिश्रणामध्ये जेवढा मावेल तेवढा मैदा घालायचा. आता या मिश्रणामधील एक थोडासा चपातीपेक्षा मोठ्या आकाराचा उंडा घेतला, हातावर गोल करून घेतला. आता याची शक्य आहे तेवढी मोठ्या आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा, या ठिकाणी ना मी तेल जरी मोहनाकरिता वापरलं असलं तरी देखील फारच कमी प्रमाणात वापरलंय, त्यामुळे आपल्याला या शंकरपाळीला थोड्याशा वेगळ्या ट्रिकने लेयर्स पाडणं गरजेचं आहे. मोठ्या आकाराची पोळी लाटून झाली, आता या पद्धतीने या पोळीची गोल गोल गुंडाळी करून घ्यायची. शक्य तेवढी फक्त घट्ट अशी गुंडाळी करून घ्या. लांबट आकाराचा रोल तयार झाला की मग याला पुन्हा एकदा गोल करून घ्यायचा उंड्याप्रमाणे, म्हणजेच आपण चुंभळ तयार करतो ना अगदी सेम. तर बघा, यामध्ये ना भरपूर सारे लेयर्स ऑलरेडी तयार झाले आहेत. आता हे लेयर्स ना तेलात गेले की बरोबर सुटतील आणि ज्यामुळे शंकरपाळी देखील फारच छान अशी खुसखुशीत तयार होईल. आता याची थोडीशी जाड अशी पोळी लाटून घ्यायची आहे, जास्तही जाड नकोय. तुम्हाला याची साईज कितपत ठेवायची ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. हे लाटत असताना आपल्याला जरासुद्धा कोरड्या पिठाची, मैद्याची गरज पडत नाही, त्यामुळे हे फारच सोपं आहे. तर बघा, मस्त अशी थोडीशी जाड आपली ही पोळी लाटून झालेली आहे. आता हिच्या पहिले कडा कट करून घेऊयात, ज्यामुळे मस्त अशा चौकोनी आकाराच्या आपल्या शंकरपाळ्या तयार होतील. या पद्धतीने कडा कट केल्या की आपल्याला मस्त असा चौकोन मिळतो. पण जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल, पटापट शंकरपाळे बनवायचे असतील तर अशाच गोल पोळीचे देखील तुम्ही शंकरपाळे कट करून घेऊ शकता. मला परफेक्ट चौकोनीच आकाराचे हवे होते म्हणून मी एवढा सारा घाट घातलेला आहे. आता याचे उभ्या आकारात अशा पद्धतीने काप तयार करून घ्यायचे आणि पुन्हा एकदा आडवेही काप करून घ्यायचे. बघा, मस्त अशी एकसारख्या चौकोनी आकाराची आपली शंकरपाळी तयार होते. तुमच्याकडे अशा पद्धतीचं कटर असेल तर ठीक आहे, नाहीतर मग चाकूने देखील हे कापून घेऊ शकता.
तर बघा आता या शंकरपाळीची साईज मी तुम्हाला दाखवते. तर बघा बोटाचं अगदी पाव पेर इतकीच जाडी ठेवलेली आहे, जास्तही जाड नाहीये कारण ही तेलात गेल्यानंतर फारच फुलते. आता हे तयार झालेले शंकरपाळे एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि उरलेल्या पिठाचे देखील लगेचच शंकरपाळे तयार करून घेऊयात. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही लगेचच तयार करून घेतलेली बॅच तळण्याकरिता टाकू शकता आणि तळण्याकरिता जो काही वेळ लागणार आहे त्या वेळामध्ये ना दुसरी एक पोळी लाटून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर वाटेल, योग्य वाटेल ती वापरली तरी देखील चालणार आहे. तर बघा या पद्धतीने आपले संपूर्ण शंकरपाळे तयार करून झाले आहेत. लगेचच तळायला घेऊयात. आता तळताना देखील काही टिप्स महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे. शंकरपाळी तळत असताना गॅसची फ्लेम सुरुवातीला एकदम कमीच ठेवायची, परंतु तेल हे मध्यमच गरम वापरायचे. जर तेल एकदम कमी गरम असेल तर शंकरपाळी तेल पिऊ शकतात आणि एकदम कडकडीत गरम असेल तर या शंकरपाळींना लेअर न पडता त्या फक्त वरूनच तळल्या जातील, आतमध्ये कच्च्या राहतील. त्यामुळे तळतानाची ही महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची. तर बघा या कढाईमध्ये मावेल इतक्याच शंकरपाळ्या मी सुरुवातीला सोडल्या होत्या. आता या फुलल्यानंतर बघा पूर्ण कढाई गच्च भरलेली आहे आणि या एकूण एक शंकरपाळ्यांना लेयर्स तर तुम्ही बघू शकता किती सारे सुटलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे शंकरपाळी तयार करण्याकरिता आपण तूप वापरलेलंच नाहीये, त्यामुळे या चवीला तुपकट तर होणारच नाही, पण त्याचसोबत तेलात देखील जरासुद्धा विरघळणार नाही. आता या शंकरपाळ्यांना हलकासा बदामीसर रंग आला की लगेच या तेलातून बाहेर काढून घ्यायच्या, कारण या खूपच गरम असतात. तेलातून बाहेर काढल्यानंतर देखील याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, तर यांना आणखी डार्क रंग येतो. तर बघा मी देखील या शंकरपाळ्या तेलातून बाहेर काढून घेतलेल्या आहेत. जरासुद्धा या तेलकट दिसत नाहीये किंवा मग तेलातही विरघळलेल्या नाहीये. बघू शकता किती सारे याला पदर सुटलेले आहेत, ज्यामुळे या खूपच छान अशा खुसखुशीतही तयार होतात. सेम पद्धतीने तुम्ही उरलेलेही शंकरपाळे तळून घेऊ शकता. फक्त या ठिकाणी सांगितलेली पद्धत आणि काही टिप्स महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत. अगदी अचूक प्रमाणामध्ये आणि अचूक पद्धतीने मस्त अशी खुसखुशीत जरासुद्धा तेलकट तुपकट न होणारी आपली शंकरपाळी भरपूर साऱ्या पदर सुटलेली तयार होते. आता यातील एखादी शंकरपाळी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते. ही कच्ची शंकरपाळी बघा आणि तळलेली बघा, किती सारे याला लेअर सुटलेले आहेत. अगदी 4-5 पट फुललेली आहे. त्यामुळे तुम्ही देखील यावर्षी माझ्याच पद्धतीने नक्की ह्या शंकरपाळ्या बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. तर मी सांगितलेली ही भन्नाट ट्रिक वापरून ही शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याजवळ त्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.